नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
न्यायालयीन प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी वाल्मिक कराडची करण्यात आली आरोग्य तपासणी. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झाली आहे. या प्रकरणी आज बीड जिल्हा विशेष सत्र न्यायालयात सुनावणी होत आहे. या सुनावणीपूर्वी जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरच्या पथकाने वाल्मिक कराडची आरोग्य तपासणी केली आहे. न्यायालयीन प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी कराडची तपासणी करण्यात आली. कराडला सर्दी, खोकला आणि ताप आहे. या अनुषंगाने त्याला औषधे देण्यात आली असल्याची माहिती डॉक्टर अमोल जोगदंड यांनी दिली. ही माहिती डॉक्टर अमोल जोगदंड यांच्याकडून प्राप्त.
1 2 अमोल, जिल्हा रुग्णालय बीड येथून आज वाल्मिकांना कराड यांचे रेग्युलर वैद्यकीय तपासणीसाठी आलेलो आहोत. त्यांना आपण रेग्युलर तपासणी केलेली आहे. थोडा त्यांना सर्दी खोकल्याचा त्रास आहे, त्यानिमित्त गोळ्या औषधं दिलेली आहेत. सध्या तब्येत चांगली आहे.
बरं, काय काय आज तपासणी करण्यात आली?
वैद्यकीय तपासणीसाठी हॉस्पिटलला घेऊन जाण्याच्या संदर्भात काय तसे
त्याविषयी आम्हाला काही कल्पना नाही आहे. आम्ही इथं त्यांचं रेग्युलर चेकअप केलं आहे. पल्स, BP, saturation, oxygen वगैरे सगळं व्यवस्थित आहे आणि जे कंप्लेंट आहे त्यानुसार त्यांना आम्ही गोळ्या औषध दिलेले आहेत.
कुठल्या कुठल्या कंप्लेंट होत्या त्यांच्या?
सर्दी, खोकला आणि ताप, त्यासाठी गोळ्या औषध दिलेले आहेत.
ताप देखील आला आहे का?
हो, म्हणता येतं.
बरं, काय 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 नेमकी आज तपासणी करण्यात आल्या?
त्यांचं ऑक्सिजन बघण्यात आलं, पल्स, BP, temperature घेण्यात आलं आणि ब्लड प्रेशर.
बरं, ओके.
सर, तुमची ही रुटीन तपासणी आहे की न्यायालयीन आज प्रक्रिया असेल?
रुटीन नाही, रुटीन तपासणी आहे आपली, दररोज आपण करतो तपासणी.
ओके, ठीक.
धन्यवाद.
Yes, thank you.